Good morning Gawande sir, Datta sir, अ, तुमचं नाव सांगा पूर्ण. थांबा थांबा, पूर्ण तुमचं नाव सांगा.
दत्ता बद्रीनाथ गावंदे.
प्रॉपर कुठले?
पांगरा.
पांगरा. अ, मित्र, मी पांगऱ्यामध्ये आलो आहे, अ, दत्ता सरांच्या शेतामध्ये आलो आहे. त्यांचे दोन एकरसाठी आपण वेस्टीचे प्रोडक्ट देत आहेत. आता त्यांनी शेती तयार करण्यापूर्वीची तयारी केलेली आहे. जवळजवळ त्यांनी साठ सत्तर किलो माती घेतली आहे. अ, सर, तुम्ही ग्रॅन्युअल खतमध्ये टाका. असं सोडा, हां, असं सोडा तुम्ही, हां, सोडा तसे, हां, पूर्ण तो त्या साईडनं सोडा, ह्या साईडनं सोडा, सोडा पूर्ण साईडनं साईडनं सोडा. इकडे सोडा, इकडे जाऊ द्या, इकडे जाऊ द्या, पलीकडे जाऊ द्या, इकडे जाऊ द्या. हां, पहिले मी मिक्स करून घ्या. हा मिक्स करत आहे त्याने. एका एकरसाठी दोन दोन बॅग टाकतो आहे, दहा किलो बॅग टाकतो आहे. दहा किलो बॅग ही काय काम करते तुम्हाला सांगतो आहे की जमीन भुसभुशीत करायचं काम करते. दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीतला कस गेलेला भरून काढतं. अलीकडे आता ही दुसरी बॅग टाकत आहे. हे बॅग जवळजवळ दहा किलो बॅग टाकलेलं आहे. ह्या पद्धतीने आपण टाकतो आहे. सगळं मिक्स करून घ्या, स्टॉप करत आहे. आता आपण प्रोटेक्ट टाकतो पाचशे ग्रामचं. हा प्रोटेक्ट काय काम करतो, जमिनीतली आता बुरशी असते, बुरशी असं बुरशी काढून टाकण्याचं काम करतं आहे प्रोटेक्ट. परत दुसरी गोष्ट म्हणजे बॅक्टेरिया तयार करतं, करोडोने बॅक्टेरिया तयार करतं ते.